बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महादेव. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण, हिंदवी स्वराज्याचे तोरण, बांधुनी गाजविरण समरांगण, बांधुनी गाजविरण समरांगण. आई भवानी प्रसन्न होऊनी देई साक्षात्कार, देई साक्षात्कार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे, स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे, दैवत आम्हा नवतरुणांचे, दैवत आम्हा नवतरुणांचे, आद्य प्रवर्तक संघटनेचे. सदा विजयी होणार, सदा विजयी होणार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. धर्माचा अभिमानी राजा, धर्माचा अभिमानी राजा, देशाचा संरक्षक राजा, देशाचा संरक्षक राजा, चारित्र्याचा पालक राजा, घडवी देश उद्धार, घडवी देश उद्धार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. रात्र भयानक ही वैऱ्याची, रात्र भयानक ही वैऱ्याची, जाणीव ठेवा कर्तव्याची, जाणीव ठेवा कर्तव्याची, घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची. नको आता माघार, नको आता माघार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
राजमाता जिजाऊ साहेबांचा हर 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 हर.
जय असो. महादेव. महादेव.